येत्या काही दिवसात गणेशोत्सव सण येत असून गणेशोत्सवानिमित्ताने देशभरामध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण झालेली पाहायला मिळते. गणेशोत्सवात अनेक वेगवेगळ्या रूपात श्री गणेशांची उत्सव मूर्ती पाहायला मिळते. दरवर्षी लालबागचा राजा दगडूशेठ हलवाई, सिद्धिविनायक यांसह विविध रूपातील श्री गणेश अनेकांच्या घरामध्ये विराजमान होत असतात. परंतु यावर्षी अहिल्यानगरचे ग्रामदैवत श्री विशाल गणेश हे देखील प्रदीर्घ कालावधीच्या प्रतीक्षेनंतर भाविकांच्या घरामध्ये विराजमान होणार आहेत. श्री विशाल गणेश देवस्थान समितीची अनेक वर्षापासूनची असलेली इच्छा शहरातील गणेश मूर्तिकार लाटणे यांनी प्रत्यक्षात साकारली असून नगर शहराचे ग्रामदैवत असलेले श्री विशाल गणेशाची हुबेहूब उत्सव मूर्ती तयार करण्यात आली आहे. यंदाही गणेशाची मूर्ती गणेशोत्सव काळात घराघरांमध्ये पाहायला मिळणार आहे. या उत्सव मूर्तीची उंची 1.75 फूट असून हुबेहूब श्री विशाल गणेशाची प्रतिकृती आहे. ही विशाल गणेशाची उत्सव मूर्ती बनवण्याचा अनेक प्रयत्न झाले, परंतु हुबेहूब मूर्ती आजपर्यंत कोणालाही साकारता आली नाही. मूर्तिकार लाटणे यांना देखील अनेक वर्षाच्या अथक प्रयत्नानंतर ही मूर्ती साकारण्यात यश आलंय. मूळ मूर्ती ही उजव्या सोंडेची असली तरी उत्सव मूर्ती ही डाव्या सोंडेची बनवलेली असल्याने गणेशोत्सवात घरामध्ये विराजमान करण्यास कुठलीही अडचण असणार नसल्याचे मंदिराचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांनी सांगितले. तर मूर्तीबाबत माहिती देत असताना ही मूर्ती भाविकांसाठी अत्यंत अल्प दरामध्ये उपलब्ध करून देण्यात आली असून यंदाच्या वर्षी ठराविकच मूर्तींची संख्या असल्याने नोंदणीकृत भाविकांनाच ही उत्सव मूर्ती देण्यात येणार आहे. नगर शहराचे ग्रामदैवत असलेल्या श्री विशाल गणेशाची उत्सव मूर्ती हवी असल्यास भाविकांनी मंदिर देवस्थान समितीकडे संपर्क साधण्याचे आवाहन अध्यक्ष आगरकर यांनी केलंय. श्री विशाल गणेशाची उत्सव मूर्ती अहिल्यानगर शहर जिल्ह्यासह आता थेट परराज्यात देखील जाणार असून सध्या या मूर्त्यांपैकी काही उत्सव मूर्त्या या हैदराबाद, आंध्र प्रदेश, कर्नाटक यांसह मध्य प्रदेश व गोवा राज्यांमध्ये देखील पाठवण्यात आल्याचे मूर्तिकार लाटणे यांनी सांगितलंय. त्यामुळे प्रथमच अहिल्यानगर शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती शहराबाहेर परराज्यात पोहोचणार आहे. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी रोहिणी पवार, अहिल्यानगर.
इथं वरचं चांदीचे दागिने, ओरिजिनल हार, ओरिजिनल शाल आपण मूर्तीसोबत देतो. सदर मूर्ती ही तिन्ही हाताने आशीर्वाद देते. आपली ही डाव्या सोंडीची गणपती बनवलेली आहे आपण उत्सव समितीसाठी.
बातमीसाठी आलो. हा, करतोय अर्धा तास. येस, हो, ठीक.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.